केंद्रीय दुष्काळ पाहणी पथकानं सोलापूरच्या करमाळा तालुक्यातील चार गावात दुष्काळी स्थितीची पाहणी केली. सालसे, नेरले, घोटी या गावात या पथकानं जाऊन पाहणी केली. जळालेल्या पिकांची पाहणी करत शेतकऱ्यांकडून त्यांनी माहिती जाणून घेतली. बीडमध्ये केंद्रीय पथकानं दुष्काळी परिस्थितीचा आढावा घेतला. यावेळी पथकानं शेतकऱ्यांसोबत चर्चा करून त्यांच्या अडचणी समजून घेतल्या. सरकारकडून लवकरात लवकर मदत मिळावी अशी अपेक्षा शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे.
अभी जो एवरेज है ना, एवरेज इसका जो.
नाशिक जिल्ह्यात कमी पाऊस झाल्यानं खरीपापाठोपाठ रब्बी हंगामालाही फटका बसलाय. आतापर्यंत रब्बीच्या चव्वेचाळीस टक्के पेरण्या झाल्या. यात गहू पिकांची केवळ चौतीस टक्के पेरणी झाल्यानं गव्हाचं क्षेत्र घटण्याची शक्यता आहे. रब्बीसाठी जवळपास एक लाख हेक्टरवर रब्बीची पेरणी क्षेत्र अपेक्षित असताना आतापर्यंत केवळ पन्नास हजार हेक्टरवर पेरणी झाली आहे. गोंदियाच्या मोरगाव अर्जुनीमध्ये जंगली हत्तीच्या कळपानं धुमाकूळ घातला. हत्तींनी बाराभाटी आणि खैरी सुकळी शिवारातील पिकांचं मोठं नुकसान केलं. भरनोलीत पोल्ट्री फार्मची तोडफोड करून धानाची नासाडी केली. वन विभागानं नागरिकांच्या सावधगिरीच्या सूचना दिल्या आहेत. गुळ उत्पादनामध्ये देशात अग्रेसर असलेल्या कोल्हापूर शेती उत्पन्न बाजार समितीला यापूर्वीच जी आय मानांकन दिलंय. त्यासाठी कार्यक्षेत्रातील गुळ उत्पादक शेतकऱ्यांची गुणवत्ता वाढावी, त्यासाठी शेतकऱ्यांनी सहमतीपत्र देण्याचा निर्णय कोल्हापूर कृषी उत्पन्न बाजार समितीनं घेतलाय.
आई भवानीचा गजर म्हणजे.
Zee चोवीस तास.